माणगावात इंडीया आघाडीची बैठक संपन्न. दिनांक दोन ऑगस्ट रोजी काँग्रेस आय पक्ष कार्यालयात भारत जोडो अभियान महाराष्ट्र राज्याचे प्रमुख समन्वयक तथा नामांकित सामाजिक कार्यकर्त्या उल्का महाजन यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. माणगाव तालुका काँग्रेस पक्ष अध्यक्ष विलास सुर्वे, उपाध्यक्ष नरेश चाळके, सर्वहार जन आंदोलन संघटनेचे रायगड जिल्हा कार्याध्यक्ष चंद्रकांत गायकवाड, उबाठा गटाचे महाड विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष जनार्दन मानकर, भारत जोडो अभियान रायगड प्रतिनिधी नथुराम वाघमारे, देवकर मोरे, सामाजिक कार्यात अग्रेसर असलेले संजय खानविलकर, बशीर करेल, काँग्रेस शहर अध्यक्षा अनिता महाडिक आदी कार्यकर्ते उपस्थित होते. विलास सुर्वे यांनी उपस्थित सर्वांचे स्वागत केले. दरम्यान उल्काताई महाजन म्हणाल्या की इंडिया आघाडीचे महाराष्ट्र राज्यातील महाविकास आघाडी सर्व जागा येत्या निवडणुकीत उतरून जोरदार लढणार असून मी राज्यातील अनेक मतदारसंघ त्या ठिकाणी सभा, प्रचार अशा विविध ठिकाणी सक्रिय सहभागी होणार आहे. दक्षिण रायगड जिल्ह्यातील सुमारे तीन मतदारसंघात निवडणुकीच्या काळात जास्तीत जास्त लक्ष देण्याचे आश्वासन देते, असेही त्यांनी सांगितले. महाविकास आघाडीचे पक्ष जे काय आपले उमेदवार देतील ते आपण सर्व मोठ्या मनाने स्वीकारले पाहिजे. होणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या काळात जागरूकतेने हमखास विजयासाठी काम केले पाहिजे. विधानसभा निवडणुकीकरिता आचारसंहिता लागू होईल त्या अनुषंगाने विभागाच्या प्रमाणे बैठका सुरू करण्याचे आवाहन केले. यावेळी एकूण सहा प्रमुख मुद्द्यांवर जोरदार चर्चा करण्यात आली. पुढे नवीन युवक मतदार नोंदणी करण्याकरिता कॅम्प भरविण्यासाठी सूचना केल्या. त्याचबरोबर शेतकरी वर्गाचे विविध समस्या, महागाई प्रश्नांवर अलिबाग येथे दिनांक आठ ऑगस्ट रोजी भव्य मोर्चा काढण्यात येणार असल्याचेही सांगून पुढील महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात इंडिया आघाडीची बैठक तारीख निश्चित करून सभेची सांगता करण्यात आली.
आज इंडिया आघाडीची भारत जोडो अभियानच्या महाराष्ट्र प्रदेशच्या नेत्या उल्का महाजन यांच्या नेतृत्वाखाली आज जी मिटिंग झाली, त्या मिटिंगमध्ये असं ठरवण्यात आलं आहे की सध्या महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या विधानसभा निवडणुका आहेत, त्या संदर्भात सत्ताधारी पक्षाकडून जे जनतेमध्ये दहशत माजवण्याचा जो प्रकार चालू आहे, विशेषतः अल्पसंख्याकांना दहशतीखाली घेऊन आणि जनतेला जनतेचे अनेक घटक दहशतीमध्ये घेऊन आणि जनतेला एक पंगू करण्याचं काम अनेक आकर्षित योजना की जेणेकरून महाराष्ट्र राज्याची आर्थिक स्थिती न बघता ज्या द जाहीर केल्या जात आहेत त्याबद्दल गावागावात जनजागरण करण्यासाठी प्रत्येक कार्यकर्त्यांनी झटून कामाला लागलं पाहिजे. गावागावात जाऊन त्याची त्यांची पोलखोल करून दाखवली पाहिजे असं ठरवण्यात आलेलं आहे. आज अशी गरज आहे की भारताला जेव्हा स्वातंत्र्य मिळालं तेव्हा देशामध्ये समता, बंधुता ही आता नजीकच्या काळामध्ये दोन हजार चौदापासून जवळजवळ नाहीशी झाल्या धम्म आहे. जिकडे तिकडे समाजासमाजात, धर्माधर्मात तेढ निर्माण झालेली आहे. ही कटुता कुठेतरी दूर करण्याकरता आपण सर्वांनी प्रयत्न केले पाहिजेत. आणि भारताची जी पहिल्या पानावरची आपण शिक्षण घेताना जी प्रतिज्ञा पाठ केलेली आहे की भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत, आणि त्या उक्तीप्रमाणे आपण सर्वांनी वागलं पाहिजे, एवढंच माझं सर्व समाजातील घटकांना इथे आवाहन आहे.
अ, नमस्ते मॅडम, आपला अ, वाहिनी चॅनल चॅनलवर आपलं स्वागत आहे. अ, प्रथम अ, तुम्हाला प्रश्न विचारायच्या पूर्वी तुम्हाला अभिनंदन आहे मॅडम, कारण नुकतंच तुमचे महाराष्ट्र अभियान जोडो किंवा भारत जोडोच्या संदर्भात आपल्या प्रमुखपदी म्हणून निवडण्यात आल्याची व वृत्तवाहिनीमध्ये आम्हाला बा समजलं. त्या अनुषंगाने तुम्हाला त्रिवार अभिनंदन व शुभेच्छा.
धन्यवाद.
अ, आज जो माणगावला जो सभा झालेली आहे त्या संदर्भात थोडक्यात माहिती मॅडम.
हां, सर्वप्रथम धन्यवाद अभिनंदन केल्याबद्दल. पण भारत जोडो अभियान ही एक चळवळ आहे आणि महाराष्ट्रभरच नव्हे देशभरात चालू आहे. येत्या विधानसभा निवडणुकांमध्ये महाराष्ट्रामध्ये काम करण्याची आणि संयोजनाची जबाबदारी माझ्यावर सोपवण्यात आलेली आहे. त्यानुसार आम्ही महाराष्ट्रभर जे कार्यकर्ते काम करतायत असे जवळपास एकशे तीस मतदारसंघामध्ये भारत जोडो अभियानच्या टीम्स काम करतायत. आज माणगावमध्ये आमची मीटिंग होती. भारत जोडो अभियान आणि इंडिया आघाडीच्या सर्व घटक पक्षांच्या कार्यकर्ते, नेते या मंडळींबरोबर. विधानसभा महाराष्ट्राची जी निवडणूक आहे ती अत्यंत महत्त्वाची आहे आणि देशाचं लक्ष महाराष्ट्र विधानसभेकडे आहे, कारण लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जे निकाल लागलेले आहेत त्यामध्ये महाराष्ट्राची अतिशय सकारात्मक अशी जी भागीदारी राहिलेली आहे आणि एकतीस जागा महाविकास आघाडी किंवा इंडिया आघाडीला मिळणं ही निश्चितच खूप जमेची आणि समाधानकारक बाब होती. त्याच आत्मविश्वासाच्या आधारे आता महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकींना सामोरं जायचं आहे आणि संविधान धोक्यात होतं त्यामुळे अनेक कार्यकर्ते, संघटना एकत्र येऊन काम केलं. ती जिद्द विधानसभांच्या निवडणुकांमध्ये पण दाखवण्याची गरज आहे. महायुतीचं सरकार याबद्दलची जी रणनीती आखतंय ती रणनीती तीन प्रकारे आहे. एक आहे दहशतीची नीती, दुसरी आहे लालूच दाखवण्याची नीती आणि तिसरी आहे ती भेद करण्याची नीती. म्हणजे तोडाफोडा आणि भेद करा आणि त्याच्या आधारे आपली सत्ता चालवा, असं कुठल्याही प्रकारे सत्ता राबवण्याचं त्यांचं जे धोरण आहे त्याची पोलखोल करण्याची गरज आहे. आजच्या मीटिंगमध्ये याबाबतची चर्चा झाली आणि अगदी खेड्यापाड्यांपासून, गावपातळीपासून ते शहरांपर्यंत विधानसभा निवडणुका जाहीर व्हायच्या आधीच कार्यकर्त्यांनी कोणती दक्षता घेणं आवश्यक आहे, कशा प्रकारे मोहीम राबवण्याची आवश्यकता आहे याची चर्चा आजच्या बैठकीत झाली.
महाराष्ट्र वेदभूमीसाठी नरेश पाटील, माणगाव. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.